हाय एव्हरीवन, सकाळी सकाळी सुरुवात झाली ती किचन क्लिनिंगची, कारण की घरामध्ये ना बऱ्याच दिवसापासून आपल्याकडे पाऊस होता आणि मग घरामध्ये दमट वातावरण तयार झालेलं, त्याचबरोबर मग ते चाचणं किंवा चिलटंही आपण म्हणतो, त्यामुळे ना म्हटलं आता ऊन पण पडलं आहे, किचन पण छान क्लीन करूया आणि थोडंसं म्हणजे चेंज होईल आणि आपल्यालाही छान वाटेल. सो सगळ्यात पहिले तर ही स्टीलची रॅक होती ना, त्यावरती आपण कितीही नाही म्हटलं तरी आता आमच्याकडे चिमणी वगैरे असं काही नाही आहे, त्यामुळे स्वयंपाक केला की आपोआप द जी काही आपले जेवण बनवण्याचा सगळा धूर असतो, वाफ असतो, ते स्टीलच्या भांड्यांवरती येऊन बसतं आणि त्यामुळे चाचणंही येतात. हे नॉर्मल आहे, प्रत्येक पावसाळ्यात ही होतच असतं. सो ते त्यामुळे म्हटलं चला नुसतं पुसून वगैरे काही उपयोग नाही आहे, व्यवस्थित स्वच्छ घासून घेऊया आणि धुवून छान उन्हात सुकली ना की ते तितकंच फ्रेश वाटेल, काहीतरी केल्याचं आपल्याला समाधान देखील होईल, म्हणून ही रॅक इथे धुवून काढली.
हाय हॅलो नमस्कार. आज आहे शनिवार आणि सकाळी सकाळी मी आज क्लिनिंगची सुरुवात केली, कारण की अनु सकाळी स्कूलला गेला, त्यामुळे टिफिन काही बनवायचा नव्हता, त्याला थोडंसं असं काहीतरी स्नॅक्स दिलं आणि सकाळी सुरुवात क्लिनिंगला केली. त्या पण त्याआधी ना रात्री काही बरंचसं मी घासून ठेवलं होतं, ते सकाळी बाहेर उन्हात घातलं आहे. आणि जर का क्लिनिंग करते तर आता येत्या सात आठ दिवसामध्ये श्रावण चालू होणार आहे, तर श्रावणच्या आधीची क्लिनिंग आहे. आणि त्याचबरोबर ना आता भरपूर पाऊस पडत होता, त्यामुळे दरवाजे बंद होते, दमट वातावरण होतं आणि त्यामुळे भरपूर अशी चाचणं पण झाली आहे. आणि ते सगळ्यांचे ते डाग वगैरे ते आपल्या भांड्यांवरती बाकीच्या ठिकाणी गे पडलेले होते. सो म्हटलं चला सगळं क्लीन करूया, एकतर चाचणं पण कमी होतील आणि श्रावण येतोय, श्रावणचीही क्लिनिंग होईल. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा. आणि
जसं की मी तुम्हाला बोलले, श्रावण येतच आहे सात आठ दिवसामध्ये आणि श्रावणच्या आधीही आपण क्लिनिंग करत असतो. जसं की श्रावण हा पवित्र महिना आपण मानतो, त्यामुळे ते फिलिंग वेगळं असतं. तो दिवस संपू म्हणजे तो महिनाच खूप छान असतो आणि त्या महिन्यामध्ये ना मग छान असं घरही आपलं वाटलं पाहिजे. त्यानंतर गणपती येतो, हे सगळं आता सणांचे दिवस, श्रावण लागला की सण चालू होतात आणि येणाऱ्या सणांसाठी आपलं घरही तितकंच फ्रेश आणि मस्त वाटलं पाहिजे, म्हणून इथे सगळं घासायला दिलं. जसं आधी बोलले की मी रात्रीचे खूप भांडी होती ना, म्हणजे बरण्या होत्या, स्टीलचे डबे वगैरे होते, जेणेकरून मला सकाळचं टेन्शन कमी झालं. रात्रीच्या वेळेस ते घा भां भांडे घासले आणि निथळल्यानंतर मी उन्हात आता ठेवले की जेणेकरून ते लवकर सुकतील. किचन रॅक वगैरे क्लीन झालं की ते मला लगेच रॅ रॅकमध्ये ठेवता येतील. अशा हिशोबाने मी आता थोडंसं प्लॅनिंग माझं बदललं आणि रात्रीची भांडी घासून ठेवते, जेणेकरून ते सकाळी खाली करा, ते घासा, ते वाळवा आणि त्यानंतर जो जाणारा चार ते पाच तासाचा जो काही गॅप असतो ना त्यामध्ये मग पूर्ण दिवसच kitchen cleaning होतं, तसं आज होणार नव्हतं इथे. सो चला आता किचनवरच्या ज्या छोट्या बरण्या होत्या ना त्या मी आत्ता जस्ट घासल्या आणि बाहेर ठेवलेल्या आहे. आणि हा किचन पूर्ण म्हणजे त्याच्यावरती तेलकट वाफ वगैरे बसली असेल. आता इथे खिडक्या असूनही काही फायदा नाही आहे, पाऊस आला की एवढी हवा असते आणि सगळं हवेमुळे माझा गॅस विझतो, त्यामुळे मला जेवण बनवताना खिडकी उघडताच येत नाही, असा प्रॉब्लेम आहे. आणि त्यामुळे ना इथे पूर्ण ऑइली होऊन जातं आणि म्हणूनच म्हटलं सगळं डीप घासायचं होतं, स्वच्छ धुवायचं होतं, म्हणून हे सगळं इथे घासून वगैरे घेतलं. आणि हे पंधरा वीस दिवसातून मी घासत असते, पण यावेळेस पूर्ण डीप म्हणजे पाण्याचं फिल्टरपासून आरोपासून तर बाकीचं सगळं खिडकी आतून बाहेरून सगळं काही व्यवस्थित घासलं. आणि ते सगळं केल्यानंतर जी फिलिंग असते ना आपली ती खूप मस्त असते, कारण की आपण कितीही थकलो आणि ज्यावेळेस इतकं सुंदर जे किचन क्लीन नीटनेटकं बघतो ना त्यावेळेस आपल्याला स्वतःलाच तो थकवाही आपण विसरतो. तर बघू शकतात रिकामं दिसतंय पण एवढं छान क्लीन केलं आहे ना, त्यामुळे त्याला तितकी चमकही आली. कधी कधी ना आपल्याला खूप असं किचनमध्ये नेहमी स्वयंपाक करायचा, रोज सकाळ संध्याकाळ दुपार आपण किचनमध्येच असतो. बऱ्याचदा म्हणजे आपला वेळ ना जास्तीत जास्त घरामध्ये ना किचनमध्ये जातो आणि त्यामुळे ना आपल्याला आता कंटाळा यायला लागतो. आणि तेच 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 किचन, तेच रॅक, त्याच गोष्टी, सगळं तेच तेच बघून आपल्यालाही कंटाळा येतो. म्हणून म्हटलं यावेळेस काहीतरी चेंज करूया. चेंज केला ना म्हणजे थोडासा बदल केला की मूडही बदलतो, आपल्यालाही छान फ्रेश वाटतं. चेंज म्हणजे चेंज करणं म्हणजे वस्तू नवीन आणणं, महागातल्या वस्तू खरेदी करणं असं नाही आहे, पण त्याची थोडीशी जागा बदलली, थोडंसं डेकोरेटिव्ह केलं की आपल्याला छान वाटतं. तर मी बऱ्याचदा ना अशा वस्तूंच्या जागा बदलत असते, जेणेकरून वस्तू तीच असते पण जागा बदलली, नवीन वाईब्स तयार होतात, छान थोडंसं प्रेझेंटेबल दिसतं, थोडंसं आपल्यालाही नवीन छान असं फिलिंग्स येतं की काहीतरी वेगळं आहे किंवा आपण एखाद्या नवीन ठिकाणी आलो आहे. आणि अशा ठिक ज्यावेळेस असं नवीन छान होतं ना त्यावेळेस आपला मूड जो बदलतो, त्यामुळे आपल्याला जेवण बनवणं असो किंवा कोणतीही एखादी गोष्ट नवीन असली की तिथे आपण फ्रेश असतो आणि ती गोष्ट करायलाही आपल्याला तितकंच छान वाटतं. चला किचन इथे क्लीन झालेलं आहे. त्यानंतर वॉश बेसिंग, बाकीच्या काही ऑर्डरच्या गोष्टी होत्या त्या इथे सगळ्या क्लीन करून घेते. आता तुम्ही हे जे हँडवॉश बघत असाल ना तर हँडवॉशची बॉटल मी घरीच याला केलेलं होतं, पण ते सतत पाण्यात राहून त्याचा पेंट जो आहे तो निघून गेला. आता मी नवीन बॉटल घ्यायची आहे, बघूया कधी घेणं होतं आहे काय. तोपर्यंत आहे तसं ॲडजस्ट करणं आपल्याला कधीही जमतंच, त्यामुळे जोपर्यंत आहे तोपर्यंत करूया. हा जो स्टँड तुम्ही बघताय तो मिशोवरनं मागवलेला होता. खूप हा मस्त आणि कमी क्वालि पैशामध्ये ना छान वस्तू मिळतात, म्हणजे मला तरी आवडतात. ह्याच्यामध्ये ना सगळं किचनवरती राहणारा जो बेसिनच्या इथे जो पसारा आहे ना तो सगळा याच्यामध्ये जातो, त्यामुळे ते खाली आणि मोकळं छान असं किचन आवरल्यानंतर तिथे होतं. सो आता हेही फटाफट आवरून घेते आणि काय बदल केला हेही तुमच्यासोबत पुढे शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतकं सगळं क जर तुमच्यासोबत मी शेअर करते तर एक कमेंट तर तुम्ही नक्कीच माझ्यासाठी करू शकता. सो कमेंट देखील करा. चला, हा माझा आजचा बदल होता की जिथे फ्रीज होतं तिथे मी रॅक ठेवली आणि जिथे रॅक होती तिथे फ्रीज ठेवलं. म्हणजे याआधीही सहा पाच ते सहा वर्षापूर्वी हे असंच होतं, पण म्हटलं थोडासा बदल करूया जेणेकरून परत छान असं वेगळं फिलिंग येईल आणि ही छोटीशी मदत आपल्याला खूप छान वाटते.
ते सुकले पण आता ते झाले, आपण जे बाहेर ठेवले ते नाहीये.
तर काही भांडी इथं घासून ठेवलेली होती आणि त्याची लुडबुड एवढी चालली होती का मी वाळत घालतो, मी सुकवतो, तर असं होतं. आणि जे काही आता आपण किचन वगैरे क्लीन करतो ना, त्यावेळेस आता जसं दमट वातावरण होतं, पाऊस होता, सगळ्या डाळी ज्या काढून ठेवल्या, ऊन पडले, त्यात सु छान उन्हात सुकवल्या. आणि किचन क्लीन करण्याचा एक फायदा आहे की कोणती गोष्ट एक्सपायर झाली किंवा काही खराब होणार आहे का, कशाला ऊन द्यायची गरज आहे का, या सगळ्याच गोष्टी आपल्याला किचनमधून समजत असतात किचन क्लीन करताना. म्हणून मंथली क्लिनिंग करणंही तितकंच गरजेचं असतं.
नको ते ऊन लागतंय त्याला, उन्हात वाळतायत ते सगळं.
सो चला,
हम्म.
त्यामुळे ज्या काही डाळी कडधान्य होतं ना ते उन्हात वाळवायला ठेवलं. आता ना थोडंसं चेंज करायचा होता. मातीचं हे भांडं आहे जे दही लावण्यासाठी मी ज्यावेळेस तुळस घेतली त्यावेळेस घेतलेलं होतं. काही मा इथे मातीचा ग्लास आहे, मातीचे छोटेसे मटके आहे, म्हणून डेकोरेटिव्ह म्हणून आहे ना मातीचं सगळं एक सेक्शन मी वरच्या बाजूला केलेलं होतं. आणि काचा ज्या लावलेल्या आहेत त्यावरती मग काचेचेच बॉटल्स वगैरे असतात. आणि त्यानंतर काही मला स्वतःला स्वयंपाक करताना हँडी व्हावं म्हणून तिथं त्या काही मसाल्याच्या वगैरे गोष्टी असतात. आता इतका सगळा वेळ झाला होता आणि जेवायला काय बनवायचं. सकाळी तर नाश्त्यासाठी ना मिस्टर गाडीमध्ये सी एन जी भरण्यासाठी गेले होते, म्हणून येताना त्यांना मी इडली सांबार आणायला लावलं. नशीब पहिल्यांदा ते आणलेलं होतं, कारण की असं ते इथून एवढ्या लांब आणायला जातील असं कधीही होत नाही.
सगळं त्याच्यात भरून ठेव.
पण त्या दिवशी सी एन जी भरायचा होता म्हणून त्यानिमित्ताने ते आलं.
शेंगदाणे राहू दे वाटलंच तर, ऊन पडलंय तर.
आणि इतका वेळ झालेला होता ना की म्हटलं आता ते आहे चटणी आणि सांबार.
पैकी किचन आवरून झालंय आणि मोटरला पाणी पण आलंय, त्यामुळे आता पाणी पण भरते, टाकी पण भरणार आहे. मागे मुलांची बडबड पण चालू आहे आणि आता जेवण बनवायचं आहे. तर आता काय बनवायचं, तर सकाळी नाश्त्यासाठी इडली आणि चटणी सांबार बाहेरून आणलं होतं ना, तर चटणी आणि सांबार उरलंय म्हणून instant dosa बनवायचे होते पोह्यांचे, तर ते बनवते. आणि थोडंसं चेंज पण केले, ते पण तुम्हाला नंतर दाखवेल, पहिले खाऊन घेतो.
आणि ते वर्षश्राद्धासाठी बाहेर गेले होते, त्यामुळे इन्स्टंट काय बनवायचं म्हणून एक वाटी रवा आणि एक वाटी पोहे छान मिक्स केले. त्यामध्ये अर्धी वाटी दही घातलं आणि छान असं मिक्सरला फिरवून दहा मिनटासाठी ठेवलं. त्यानंतर त्यामध्ये खायचा सोडा, चवीनुसार मीठ घातलं आणि मस्त असे छोटे छोटे डोसे बनवलेले होते. आणि एवढे स्पंजी झाले ना, इन्स्टंट म्हणून खूप बेस्ट आहे. त्यातच सकाळचं चटणी आणि सांबार असल्यामुळे माझं आत्ताचं काम खूप सोपं लाग झालेलं होतं. आणि इतके जाळीदार हे डोसे बनत होते ना, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
झटपट होतात आणि हेल्दीच आहे पोहे आणि रवा. म्हणजे ज्यावेळेस कधी आपल्याला डाळ तांदूळ भिजवायला जमत नाही ना, त्यावेळेस नक्की करू शकतात. खूप सॉफ्ट झालेले होते आणि इतकी भूक लागलेली होती ना, कारण की सकाळपासून ही क्लिनिंग चालू होती. अनु स्कूलला गेलेला होता, त्यानंतर स्कूलवरून आल्यानंतर त्यालाही मला लगेच जेवायला द्यायचं होतं आणि अशा वेळेस काय करायचं म्हणून हे डोसे माझ्यासाठी बेस्ट ऑप्शन या ठिकाणी ठरला. तर त्या दोघांनाही मी जे खायला जेवायला दिलेलं होतं आणि बाकीचं जे किचन आहे ते सगळं बाकीचं नंतर आवरणार, पहिले पोटोबा असा विषय इथे होता आणि मलाही तितकीच भूक लागलेली होती, त्या दोघांना दिलं आणि त्यानंतर मग मीही इथेच लगेच उभ्या उभ्यानेच इथे खायला सुरुवात केली, कारण की आपल्याला कोण आयतं आणून देणार तिथे आणि त्यावेळेस आपण खाणार, त्यामुळे मुलांनाही द्यायचं काम चालू होतं आणि स्वतःचंही इथेच काम चालू होतं. आणि ज्यावेळेस आपण असं एकटंच असतो ना घरामध्ये ॲज अ लेडीज, त्यावेळेस आपल्याला अशाच गोष्टी कराव्या लागतात. गरम तर कधी भेटत नाही, पण जर खायचं असेल तर ते तेथेच गॅसजवळ बनवता बनवता उभ्यानेच खावं लागतं, हे सगळ्यांना माहितीच असेल. चला इकडे सगळे डोसे वगैरे बनवून मुलांनाही दिले आणि त्यानंतर म्हटलं आता थोडासा आराम करूया, जेवल्यानंतर तर काम काही आपल्याच्याने होणार नाही. आणि जेवण झाल्यानंतर आराम केला आणि त्यानंतर मग बाकीचं जे काही आहे ते आवरायला सुरुवात करणार होतो. त्यानंतर हा ट्रे, लाकडी ट्रे बघताय तो होता माझ्याकडे. म्हटलं काहीतरी चेंज करूया. काचेच्या बॉटल होत्या त्या ऑइलसाठी, एकात तर मी मोहरीचं ऑइल भरलेलं होतं आणि एक जी बॉटल होती ती मी आता स्वच्छ उन्हामध्ये घासल्यानंतर उन्हात सुकवली आणि यामध्ये आपलं जे रिफाईंड ऑइल आहे ते भरलं. दोन प्रकारचे ऑइल मी यूज करत असते. तर आता मोस्टली माझं असं आहे की मोहरीचंच तेल यूज करायचं, जेणेकरून ते पचायला हलकं असतं असं वाचलं आहे, त्यामुळे आमचं सध्या तरी तेच चालू आहे. सो हा छान ट्रे होता, म्हटलं काहीतरी छानही वाटेल आणि थोडंसं फिलिंग बेटर. आपण किचनमध्ये सतत स्वयंपाक करतोय, तोच पसारा, तेच सगळं काही दिसतंय, थोडंसं वेगळं दिसलं की आपलाही मूड फ्रेश होईल आणि जेवण बनवायलाही आपल्याला तितकंच छान वाटतं. आणि मला किचन डेकोरेट करणं असो, होम डेकोर करणं असो किंवा घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टी सजवणं असो, त्या गोष्टी खूप जास्त आवडतात. पण यासाठी मग महागड्या वस्तूच खरेदी करणं असो असं काही नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टीतही मला खूप आनंद असतो. आणि आता तुम्ही नुसता हा ट्रे जरी बघितला, हे तिथे मी लावलं आहे ना, तरी मी आठ दिवस खूप खुश असणार आहे जेवण बनवताना. सो असं सगळं काहीसं आहे. चला या ठिकाणी मला असं वाटलं की बऱ्याच वस्तू बसतील वगैरे, पण काही तसं झालं नाही, म्हणून मी ते एक छोटासा मनी प्लांट ठेवला आणि दोन बॉटल ठेवल्या ज्या मी तिकडे कोपऱ्यात ठेवणार होते. या बॉटल पण मीशोवरूनच मागवलेल्या आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेच, तर तीही तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. त्यानंतर मग बाकीच्या काही गोष्टी ठेवल्या आणि मग पटापट आता बराच वेळ झाला होता, आराम झालेला आहे, म्हणून सगळ्या गोष्टी पटापट लावणं सध्या गरजेचं होतं. मुलांना बाहेर खेळायला पाठवलं जेणेकरून मध्ये लुडबुडू नको. ज्यावेळेस आपण किराणा किंवा जे काही डबे रिकामे केले ते भरायचे असेल ना, तर त्यावेळेस थोडीशी शांतता असायला हवी, म्हणजे आपण काय कशात ठेवले ना हे मेन लक्षात येतं. म्हणून मुलांना म्हटलं तुम्ही जरा बाहेर खेळा, जेणेकरून माझं काम इथे आता पटकन होणार आहे. हे होतं डी आय वाय जे मी घरीच बनवलेलं होतं आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींनी किचन डेकोर केलेलं होतं जेणेकरून ते खूप जास्त छान दिसतं. तर अशा पद्धतीने सगळं किचनचं लावून झालं आहे. हाही एक डी आय वाय होता जो पहिले जिथं रॅक दिसते तिथं होता, म्हणून आता त्याची जागा बदलायची होती. आणि फ्रीजच्या वरती किचनचं छोटंसं एक इथे आपण फ्लॉवर पॉट लावून इथे छान असं डेकोर करायचं होतं. आणि ज्या वेळेस ना कंटाळा येतो, आपल्याला खूप अस्वस्थ वाटतं किंवा थकल्यासारखं वाटतं ना, त्यावेळेस कधीही किचन क्लीन करायला काढायचं. एकतर वेळ जातो आणि क्लीन केल्यानंतर ना ती आणि थोडंसं काही चेंजेस केले की आपोआप खूप फ्रेशनेस वाटतो. त्यामुळे ना नक्की तुम्हाला जर वाटत असेल ना की खूप आता बोर होतं आहे वगैरे, अशा वेळेस ना नक्की तुम्ही ही गोष्ट ट्राय करून बघा. तर आता ड्रायफ्रूट्स सध्या इथे संपलेले आहे, कारण की मागेच आता लाडू बनवले. बाकीच्या सगळ्या गोष्टी खूप छान आता इथे मस्त सजलेल्या होत्या. किचनही छान दिसत होतं आणि तितकंच छान वाटतं. एखादी गोष्ट नवीन घरात आणल्यावर आपल्याला किती छान वाटतं ना, तसंच हा बदल देखील मला खूप छान वाटत होता. थोडासा बदलही ना केला किचनमध्ये असो घरामध्ये असो तरीही आपल्याला खूप छान आणि तितकंच पॉझिटिव्ह फिलिंग्स येत असतं. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच पॉझिटिव्ह राहण्यासाठी काहीतरी घरात छोटे छोटे उद्योग.